खरेदी करून ठेवतो म्हणजे काय बघा, गुलाबी साडी किती वेळा गेला बघा. चला, झालं झालं झालं. तू झेंडा पडला. हा, तुझ्या मला आवडतं बाबा. लहान मुलांनी काय वाजवायचं? लहान मुलांनी काय वाजवायचं? चला बघूया. आणि तू पहिले आउट होईल ना, तुला इथे डान्स करायचं. आता आउट झालं ना कोण? खरं सांगा, खरं सांगा, कोणाचं बघितलं? हा, काकांचा ना? हा, आले आले नाही आले. एक काम करूया, चला आता हे आउट झाले ना, काकांचा नंबर द्या माझ्या मोबाईलवरून. हा, हे काहीतरी नवीन. हा, आता नाचायचंय सगळ्यांनी. बघा चांगलं गाणं लागलंय, नाचायचंय नाचायचंय सगळ्यांनी. आवाज जरा वाढव. नाचायचंय, आता चांगलं गाणं आहे. वाट कोणाची बघता? चला नाचायचंय, धिंगाणा करायचंय आज. बाणडोंगरी तानाजीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. अगं बाबा माझे घ्या चला दादा बाबा. हा हा घ्या. चला नाचायचंय. बघा ताईंकडे बघा कसं नाचतं, चांगलं आहे ना. चला चला नाचायचंय सगळ्यांनी. लहान मुलांनी नाचले तरी चालेल, लहान मुलांनी. ओ, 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 ओ. सांभाळ. पण आता हा गणपतीचा डाव. चला एक ट्रायल आपण घेऊया. वाचलात. परत एकदा सांगतो, इडली बोलल्यानंतर हात वरतीच गेला पाहिजे आणि सांबारा खाली. ओके, सांबारा चमच्यातून आता उडवायचा नाही, अजिबात नाही. ओके, हा चटणी पण नको. चला 1 2 3 स्टार्ट. इडली सांबार, इडली इडली सांबार, इडली सांबार सांबार.
आपण आउट होतात तुम्ही सांगा. जरी असं चमचा जरी वरती केला तरी आवडा का? परत एकदा चला. इल्ली सांभाळ, इल्ली इल्ली यावा इकडे कडे कडे जावा, जागा पकडा. हा, इथे उभं राहायचं. हा, व्हेरी गुड. गाणं बंद झालं आणि बलून हातात असेल. मागे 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 मागे. Very good. बाकी म्हणतो काय माझा पळवत आहे. Very good. साठी उठून काय वाजवा. ओके, आता म्युझिक लागेल. हा, म्युझिक लागेल. आवाज येतो माझा? म्युझिक लागेल. हा, थांबा थांबा थांबा, मी सांगतो तेव्हा. एवढं होईल माझा.
बस बस, जास्त नाही.
अजून होईल यार. खेळायचं बरोबर. चला ठीक आहे. हे आवड आले, एवढे आवड आले. अरे बापरे माझ्या. चला, हरले गेले, थांबायचं ना, बघायचं. चला आता कोण आहेत? हा, तुम्ही आहेत ना. गेम असा आहे, म्युझिक लागली तर गोल नाचायचं आपण आणि म्युझिक जेव्हा बंद होईल तेव्हा ते उचलायचं. येस, हा मधलं नाही तर काय रोज उचलताला काय रे बाबा, उचल. हा, मधलं ते उचलायचं कधी. हा, बाटली बोल. हा, ते उचलून नाचायचं, उचलून नाचायचंय, तू डान्स करायचंय, डान्स. हा, नाही नाही, संपलंच नाही ना. चला, हा डान्स करायचा आहे. हो, पण डान्स करताना लक्षात ठेवा, ते उचलायचं. बाकी नाही, टाळ्या वाजवून नसती चालत. शेजारी ना बघितलं मी काय. हा चला, 1 2 3 चला, गाणं गाणं लावा. हा, कहा तरी नाचो चलेगा. चला, हा डान्स करणार माझी डान्स. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. असं वाटतं सत्यनारायणची फेरी सात फेरी घालतो कसं वाटतं. चला डान्स करायचं सगळ्यांनी. हा, सगळ्यांनी करू शकता, सगळ्यांनी. अरे हरलात तरी काय, डान्स करू शकत ना. Very good. हा, जरा नाचा करू. बचत गटाचं कर्ज काढलं बरोबर चेहरा गेला तुम्ही.
डान्स करायचा आहे, त्यानंतर गेम चेंज होणार हा का? लहान मुलांनी डान्स वाजवा, ते टाळ्या वाजवा. हा या किती? हा हा, इकडे या जरा, समोर या का ते पुढे या जरा, पुढे या तुम्ही, तुम्ही पुढे या, पुढे. 1, 2, 3, 4 किती आहेत? जोडी आहेत, जोडी आहेत प्रत्येकाच्या. आऊट झालेले नाही, आऊट झालेले नाही आहेत, फक्त आऊट व्हायचे आहेत त्यांनी. हा हा, लहान मुलांनी गडबड गोंधळ करू नका. भाई ऐक ना, नंतर मला माझा नंबर तुला देतो. आपण एक स्त्री घर बनवू शकते आणि एक स्त्री
तोडू शकते.
तोडू शकते, बरोबर आहे, बरोबर ना? रामायण महाभारत कोणामुळे झालं? मग आता कसं माहितीये तुम्हाला, इथे घर बनवायचंय. घर त्यांका लय अनुभव हा का? हो का? माका माझं लग्न होऊन एक वर्ष झालं, माझा नंबर द्या तुमचं. हा, तर आता काय करायचं माहिती आहे, आपल्याला घर बनवायचं आहे. मग आता घर कसं बनवणार? हे घर लय भारी हुशार असत, मग लय मजा येईल. हा हे बघा, हा गेलं असतं बरोबर, असं बनवायचं घर. त्यावेळी दोन्ही हाताने. हा अगं तुम्ही लय हुशार होत गे काकी. हा आता म्युझिक लागेल तेव्हा खालून जायचं आणि तिथे मागे घर बांधायचं आणि तुम्ही ह्या बाजूला सरकायचं. पण पण ह्यावेळी पण आहे, मी नंबर सांगणार, नंबर सांगणार. मी आता एक नंबर बोलल्यानंतर जायचं का? कोणता पण नंबर बोल, एक नंबर बोलेल, दोन नंबर बोलेल. ओके मध्ये असेल किंवा ज्या जोडीने घर बांधलेलं नसेल तर ते आउट. मधून हा कसं नाही यायचं, हे बरोबर आहे ना? या बाजूला. हा 2 3 4, इथे इथे या बाजूला.
सरका सरका पुढे.
5 6, हा नंबर बोलल्याशिवाय जायचंच नाही. 7, हा यांच्याकडे गणपती बाप्पा मोरया बोलूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
चला 1 2 3, गाणं लाव बाबा. 1, हा 2 3 4 5 6, या बाजूला,
या इकडे सरका.
8 9 10, स्टार्ट. गाणं लाव बाबा. हा चला, एक, दोन,
सरका सरका इकडे सरका, इकडे सरका,
तीन, इकडे सरका, चार, पाच, सहा, सात, आठ. तुम्ही आवड झाला का? ओ ओ ओ ओ, कारण मी नंबरच बोललेला आहे. दोन, तीन, या बाजूला चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10,
या सरका, इकडे सरका, इकडे सरका ना, ओ इकडे सरका,
12, 13, 13. तळ्यात मळ्यातच आहे. तळ्यात मळ्यात खेळलं. तळ्यात मळ्यात एक मराठी गेम आहे. तळ्यात मळ्यात. हा तळ्या आहे. लिह बाबा, खरं खरं आहे. हा दुसरी गोष्ट करतात. कसं आहे, मी जेव्हा तळ्यात बोलीन तेव्हा तुम्हाला उलट करायचंय. काय करायचंय? मळ्यात उडी मारायचंय. आणि मळ्यात बोलल्यानंतर तळ्यात उडी मारायचं आहे. उलट करायचं आहे जे तुम्ही आयुष्यात करता, बरोबर की नाही? सो समजलं? तळ्यात बोलला ना तर मळ्यात उडी मारायची, मग तळ्यात उडी मारायची आणि आऊट झाल्यानंतर खळ्यात जायचं. ओके. हे तळा आहे, हे मळा आहे. तळ्यात बोलल्यानंतर मळ्यात आणि मळ्यात हा हा तळ्यात बोलल्यानंतर मळ्यात, मळ्यात बोलल्यानंतर तळ्यात, तळ्यात आऊट झालं तर खळ्यात.
अजित तो अजित.
ओके, 1 2. हा उल्टा करना है. अभी आप मळे में हो, अभी आप तळे में जाओगे, आउट होने के बाद खड़े में जाओगे. हा म्हणून मी मुद्दाम हिंदीत बोलतोय. चला, उलटा बोलतोय ना मी, उलटा बोलतोय. चला, ओके, रेडी, 1 2. ए पोरांनो जरा टाळ्या वाजवा, जरा मोठ्यानं जरा टाळ्या वाजवा. हा सगळ्यांनी टाळ्या वाजवू शकता ना? ऐका सांगतो, टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत. तीन फायदे. हे ऐका, टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत. काय फायदे सांगा. एक तर ऐका ना, टाळ्या वाजवण्याचे फायदे सांगतो. टाळ्या वाजवण्याचे एक तर रक्तदाब चांगला होतो. हा हा मला समजलं, खरं मला समजलं. ऐका सांगतो, टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत. एक, रक्तदाब चांगला होतो. दुसरं म्हणजे आजूबाजूचे मच्छर मरते. आणि तिसरं म्हणजे माझ्या गोड आवाजानं कोण बाजूचा झोपत असेल तर तो उठतो. जरा जोरदार टाळ्या वाजवा. चला चला, आता तळ्यात मळ्यात आणि खळ्यात करायचं. ओके, 1 2. आता कुठे तुम्ही? मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. हा, पण उडी मारताना गार्डन सारखं चालायचं नाही, असं उडी मारायचं. कोणच म्हातारे नाही, सगळे 16 वर्षाचे आहेत. ओके, चला तळ्यात.
तुम्ही वाट कोणाची बघताय? हा, चला मळ्यात तळ्यात. नको, आवाज ना, म्युझिक नसेल, नको आहे आता. तळ्यात. जर लेट केला तर आउट. मी आता बघतो ना का? हा, नाही, हा, आता चला. तो एक काम करते ना, इन आउट करते, इन आउट चलेगा?
हा, इन आउट.
सगळ्यांसाठी चांगलं. हे इन आहे. हा, तळ्यात नाही पाहिजे. चला चला चला. हा हा, मग तुम्ही इकडे या, मग तुम्हाला दुसऱ्या गेममध्ये बघा. या. कोण आहे? या तुम्ही या. हा, चला, ओके, ठीक आहे. हा, ओके, चालेल.